व्हीलर बघा. ओय राजा, कसा चालवतोस? काय झालंय काय समजत नाही, बट खूप ट्रॅफिक लागले. आप भी बना देते, बनाओ दादा. क्या हुआ गाड़ी को? हा उचल, बस जाईल, जाऊ दे सरळ. हॅलो एव्हरीवन, कसं आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचंच पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत आहात आणि लाईफ एन्जॉय करत आहात आणि खूप सारा प्रवास करत आहात. प्रवास करत आहात ना मित्रांनो? प्रवास करतच असायला पाहिजे. आता रात्रीचे 7:30 झालेत आणि मी चालले जरा भायखळ्याच्या दिशेने. आणि हे बघा, एकदम खतरनाक असे एक रोड आहेत हे सर्व. आता निघालोय. मस्त लोक रात्रीचे असे एकदम घरी यायला लागलेत, घरच्या दिशेने जायला लागलेत लोक आपल्या कामावरून थकून हारून. मी देखील ऑफिसवरून आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि निघालो आहे भायखळ्याच्या दिशेने. 7:30ला ॲक्च्युली मला तिकडे पोहोचायचं होतं, बट झालं थोडा लेट. काही हरकत नाही आहे, जाऊयात आरामात आरामात. टिल 7:45 8 o'clockपर्यंत पोहोचूयात आपण तिकडे. बाकी सर्व मस्त मजेत चालू आहे ना तुमचं सर्वांचं? तर जाऊयात. लोक ऑटोसाठी उभे तिथले लोकल एरियातले, शेअरिंग ऑटो. आपल्या गाडीचा सर्व्हिसिंगचा टाईम झाला आहे लवकरच. गाडी सर्व्हिसिंगला द्यायची आहे आज उद्यामध्ये, because संडेला आपला जो प्लॅन आहे त्याच्यासाठी आपल्याला गाडी एकदम तंदुरुस्त पाहिजे आपली गाडी, त्यासाठी सर्व्हिसिंगला द्यायची आहे गाडीला. एकदम खडतल असं एकदम खतरनाक रोड लागलेला आहे आता आपल्याला, हा BPT road. तिथे एवढे सारे खड्डे आहेत ना रोडला की टायराचे आणि सस्पेन्सचे लागायचे टाईम नाही लागणार लागायला त्यांची वाट. मस्त एकदम बाजूला बघा तो अटल सेतू आहे, तो अटल सेतूचा रोड आहे पूर्ण त्या साईडला. तिथं लाईट दिसतात एकदम दूरवर अशी. आणि हा सर्व समुद्राचा एरिया आहे, हा माहुलचा समुद्र आम्ही बोलतो त्याला. आणि इथे फुल शांतता आणि एवढी थंड अशी हवा आहे ना, एकदम भारी वाटतं एकदम. त्या रोडने जाताना असं बरे खड्ड्यांचा रोड आहे, बट शांतता आहे जराशी एकदम मस्त मध्ये, कारण जास्त ट्रॅफिक नाही, काय नाही, कमी गाड्या आहेत, लिमिटेड. तर त्यासाठी जरा मस्त वाटतं या रोडवरनं जाताना. हो, जरा खड्डे आहेत ते तेवढंसं तरी ॲडजस्ट करावंच लागणार आहे आता आपल्याला.
बघता बघता आपण आता वडाळाचा हा टोल नाका लागला इथे एक, ज्या फोर व्हीलर आणि त्याच्यापेक्षा वरच्या गाड्या आहेत त्यांना इथे टोल भरावा लागतो. काय असेल 30, 30, 40 रुपीजचा टोल असेल हा मे बी. मोठ्या गाड्यांसाठी वाटतं 70 रुपीज आहे टोल. एकदम असे धूळ उडते ना रस्त्याची. रस्त्यावरती आता फक्त माती वाळू वगैरे राहिले म्हणून धूळ उडते एकदम. एकदम खड्डे खड्डे आणि खड्ड्यांमुळे झालेले एकदम दगडी. समोरची थ्री व्हीलर बघा. ओय राजा, कसा चालवतोस? वाचले एकदम ठोकता ठोकता, नाही तर होतं त्याने मला ठोकलंच असतं ऑलमोस्ट. जायचंय आता थेट आपल्या डेस्टिनेशनच्या दिशेने. आता जात राहायचं इथून थोडं कटशट कटशट मारत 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 मारत. सिग्नल लागला वाटतं पुढे. हो, अरे थांब ना राजा. थोडंसं साईड काढत काढत पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, बट इथे देखील ट्रॅफिक लागले. सिग्नल लागलाय वाटतं खूप मोठा. ओ, काय झालंय काय समजत नाही, बट खूप ट्रॅफिक लागले इथे. समोरची गाडीला पण क्रॉस लावलाय. अच्छा, हो हो हो, लागले वाट. हे गाडी खराब झाले वाटते, बनवतात इथे गाडी. दादा फुलन आप भी बना देते, बनाओ दादा. क्या हुआ गाड़ी को? मोठी गाडी एकदम खराब झाली इथे. जरा मागे घ्या आणि सरळ टाक. येऊ दे येऊ दे, मागे लागेल बघ टायर. जाऊ दे सरळ, थोडी उचल उचल आणि असे कर. हा उचल, बस जाईल, जाऊ दे सरळ. येस, एक नंबर फुल. तो डायलॉग है ना, आप भी करके देता हूँ. खट्टा मिट्टा कुठचा मिक्सचर आहे तो. एकदम खडतर परिश्रमानंतर आता पुढे आलेत आता एकदम त्या ट्रॅफिकमधून. डेंजर एकदम. सर्वांनी अशा गाड्या टाकल्या ना, बसेस वगैरे, पब्लिक फुल भडकलेली त्या टँकरवाल्यावरती, मोठ्या गाड्यावरती भडकलेली एकदम. जे बाईकवाले होते सर्व खतरनाक. आता थेट जायचं आहे सरळ सरळ.
बट <laughs> आज तो डायलॉग मला नक्की आठवला, अभी ठीक करके देता हूँ, अभी ठीक करके देता हूँ. <laughs> तो चालेल मित्रांनो, आता थेट आता इथून पुढे राईट आहे आपल्याला. तो थोड्याच वेळात आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचूयात. आणि वाजलेत 7:55 ऑलमोस्ट, मला वाटतं 25 मिनिट्स लागले आपल्याला इथे पोहोचायला. तर भेटूयात पुन्हा लवकरच मित्रांनो. आजचा दिवस थांबतो इथेच, तर लवकर भेटूयात पुन्हा अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो आणि खूप सारा प्रवास करत राहा.